नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे प्रेम की यातना. पती व पत्नी कायद्याने दोघे वेगळे झाल्यावर त्यांचं राहतं घर विकायला काढलं. ब्रोकरच्या थ्रू तिच्या वडिलांनीच ते घर विकत घेतलं. पुन्हा घराची एक किल्ली त्याच्या हातात देत म्हणाले, मी माझ्या लेकीला ओळखतो तसा तुलाही. सगळ्या गोष्टी भावनेच्या भरात करतोस, अगदी माझ्या लेकीशी लग्नसुद्धा. पुन्हा भावनेच्या भरात एकत्र यावं असं वाटलं तर? म्हणून हे रिकामी वास्तू तुझ्या हवाली करतोय. कधी वाटलं तर येऊन बसत जा. भरल्या घरापेक्षा रिकामं घर जास्त बोलतं आपल्याशी. भावनेपेक्षा विचार जास्त ठाम असतात. विचारांवर ठाम झालास तर घेतलेल्या निर्णयाचा पश्चाताप होणार नाही. निर्णय ठाम झाला की माझी किल्ली मला परत दे, नाहीतर येऊन माझी मुलगी परत घेऊन जा. आणि खरंच तो ढळत्या दुपारी रिकाम्या घरात बसायला लागला. कलंडणारी उन्हं आपल्या घरात अशी ऐसपैस पसरतात त्याला माहीतच नव्हतं. मावळतीचा वारा अख्ख्या घराचा ताबा घेतो याची त्याला कल्पना देखील नव्हती. एक चुकून राहिलेलं कालनिर्णय भिंतीवर होतं. हवेमुळे फडफडत होतं. त्या फडफडण्याचा आवाजसुद्धा त्याला नवा होता. त्याने जवळ जाऊन बघितलं. कसल्या कसल्या नोंदी त्यावर तिने करून ठेवल्या होत्या. कसली बिलं देण्याची तारीख, दुधाचा हिशोब, कामवालीचे खाडे, पेस्ट कंट्रोलची तारीख, सिलेंडर संपल्याची तारीख, किराणा सामान येण्याची तारीख, इस्त्रीचे कपडे, असा सगळ्यांचा हिशोब होता. आणि या कशातच तो सहभागी नव्हता. अगदी तिच्या महिन्याच्या तारखा, तारीख पुढे गेली तर त्याला गलबलूनच आलं. या कशातच आपण सहभागी नव्हतो. ती एकटी डाव खेळत होती आणि आपण फक्त तक्रार करत होतो. त्याला त्या कालनिर्णयासमोर उभं राहणं शक्य होईना. तो बेडरूममध्ये आला. त्याने खिडकी उघडली. खिडकीत तिने हौसेनं लावलेली शेवंती होती. वाळून वाळून झुरायला लागलेली. तिला भिजवायला तो आतुर झाला, कातर झाला. पाणी आणायला भांडं नव्हतं. त्याने कुंडीच शिंकमध्ये नेली, यथेच्छ पाणी शिंपडलं. तहानलेली शेवंती गटागटा पाणी प्यायली आणि तोच तृप्त झाला. तेवढ्यात लँचकीनं दार उघडल्याचा आवाज आला. ती आली होती, शेवंतीसारखीच. तिला समोर बघून तो उन्मळून गेला. काय अवस्था करून घेतली आईने. हिच्या आयुष्यातलं आपलं स्थान आपल्या लक्षात कसं नाही आलं? की आपणच लक्षात घेतलं नाही? जिद्दीला पेटून भांडते तेव्हा ती कुठल्याही टोकाला पोहोचते हे का आपल्याला लग्नाआधी माहीत नव्हतं? दोघांची नजरानजर झाली. दोघे क्षणभरासाठी स्तब्ध. ती म्हणाली, मी ही शेवंती न्यायला आले होते. तो गलबलून म्हणाला, आत्ताच पाणी दिलंय. तिचं निथळणं संपेपर्यंत थांब ना. आणि ती थांबली, अगदी कायमची. पाहता क्षणी एखादी व्यक्ती आवडणं हे आकर्षण असतं. परत पाहावंसं वाटणं हा मोह असतो.
त्या व्यक्तीच्या जवळून जाण्याची इच्छा नसतं ही ओढ असते. त्या व्यक्तीला जवळून जाणणं हा अनुभव असतो आणि त्या व्यक्तीला तिच्या गुणदोषांसह स्वीकारणं हेच खरं प्रेम असतं. हेच खरं प्रेम असतं. नात्यांची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे. कारण एकही दोष नसलेल्या माणसाचा शोध घेत बसलात तर आयुष्यभर एकटे राहाल. विश्वास उडाला की आशा संपते आणि काळजी घेणं सोडलं की प्रेम. म्हणून विश्वास ठेवा आणि काळजी घ्या आपल्या जीवनसाथीची व आपल्या कुटुंबाची. आयुष्य खूप सुंदर आहे. धकाधकीच्या जीवनामध्ये पती पत्नीच्या नात्यांमध्ये प्रचंड ताणतणाव निर्माण होतो. दोघांनीही एकमेकाला समजून घेणं फार गरजेचं असतं. पत्नी घरामध्ये जे काय करते ते सहसा कुणाच्या नजरेस पडत नाही, त्यामुळे तिचं काम लपून राहतं. आणि उगीचच घरातला कर्ता पुरुष मी सर्व काही करतो आणि बायको काहीच करत नाही या आविर्भावात राहतो. परंतु जेव्हा तो एकांतात विचार करतो तेव्हा त्याला कळतं, तेव्हा त्याला समजतं आपल्या जीवनामध्ये घरदार, गाडी, बंगला, पैसा या सर्व गोष्टी जीवन जगण्यासाठी आवश्यक असल्या तरी संसाररूपी रथाचा एक भक्कम चाक म्हणजे धर्मपत्नी ही सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टींवरून होणारे वाद टाळा. आयुष्य खूप सुंदर आहे आणि जगही सुंदर आहे. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या सुखी कुटुंब ही सुद्धा राष्ट्रीय संपत्ती आहे. लेखक अनामिक.